आज मस्त अशी भाकरीसोबत खाण्यासाठी ना कांद्याची पात बनवूयात, तेही मस्त चमचमीत अशी सुकट टाकून. सुकट टाकल्यानंतर ना अशी मस्त कांद्याच्या पातीची चव लागते आणि ही चवीला काही अप्रतिमच लागते. मग भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत. चला recipe ला पटकन सुरुवात करूयात. खलबत्त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच हिरवी मिरची घेतली आपल्या तिखटाच्या अंदाजाने आणि सोबतच थोडंसं जिरं घेतलं, चांगलं कुटून घेतलेलं आहे आणि हा केलेला ठेचा सध्याला साईडला ठेवूयात. इथे मी घेतलेला आहे एक वाटी भरून सुकट. सुकट आधी नेहमी स्वच्छ करून घ्यायची, चाळून घ्यायची आणि व्यवस्थित अशी नीट करून सुद्धा घ्यायची. आता सगळ्यात आधी तर आपल्याला हे सुकट धुवून घ्यायचे आहे, पण त्याआधी बाकीचं सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी पातीचा कांदा घेतलेला आहे, जो बारीक बारीक असतो तो चिरून घेतला आणि कांद्याची पातसुद्धा चिरून घेतलेली आहे. मध्यम आकाराची जुडी होती, चांगला कांदा काढून घेतला आणि बारीक बारीक तसाच ठेवला होता आणि यानंतर स्वच्छ धुवून मग चिरून घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपण काय करूया, ही सुकट भाजून घ्यायची आणि मग आपल्याला ही धुवून घ्यायची, म्हणजे मग स्वाद खूप चांगला येतो. त्याआधी थोड्याशा मंद आचेवरतीच हलकासाच रंग याचा फेंट होईपर्यंत आपल्याला ही सुकट अशी भाजून घ्यायची आहे. खूप वेळ तुम्ही सुकट नाही भाजून घेतली तरीसुद्धा चालेल. बरेच जण काय करतात, सुकट न भाजता सुद्धा अशीच घालतात, पण अशी थोडीशी सुकट भाजून घेतली ना की मग चांगला स्वाद येतो आणि खूप असा भाजी खाताना खूप सुकटचा वास येतो तो सुद्धा कमी होतो. आणि यासोबत जर तुम्ही लसूणसुद्धा जास्त वापरलात ना तर त्याने सुद्धा सुकटचा जो वास असतो तो थोडासा कमी होतो. सुकट चांगली भाजून झालेली आहे, लगेचच हे थंडसुद्धा होते आणि मग थंड झाले की लगेचच आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. हे सुकट मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग यामधलं जे पाणी आहे ते चांगलं निथळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने धुवून घ्या, खूप जास्त चोळूनसुद्धा धुवायची नाही. सुकट इथे दोन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे, भाजून घेतली आहे तरीसुद्धा लगेचच अशी मऊ पडते. सध्याला ही साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत छान अशी खमंग भाजीची फोडणी देऊयात. तर इथे कढईमध्ये मी एक ते दीड पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की सगळ्यात आधी आपल्याला पातीचा कांदा जो आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो थोडासा सॉफ्ट झाला की मग आपल्याला इतर साहित्य यामध्ये घालता येतं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इतर जो मोठा कांदा असतो तो थोडासा चिरून यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. अतिशय सोपी अशी ही भाजी आहे बनवायला, पण खायला खरंच खूप रुचकर लागते. थोडासा कांदा असा ट्रान्सपरंट झाला ना की मग आपण तयार करून ठेवलेला जो ठेचा आहे तो सुद्धा यामध्ये घालायचा. यामध्ये जिरं आहे, यामुळे वेगळं असं फोडणीमध्ये जिरं घालायची गरज नाही. आता लसूण आणि मिरचीचा संपूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान हे परतून घ्यायचं. एकदा का परतून झालं की मग फक्त यामध्ये हळद घालून मिसळून घ्यायचं आहे.
हळदीसोबतच तुम्ही हवं असेल तर अर्धा छोटा चमचा धनेपूडसुद्धा घालू शकता. आता मी इथे हिरवी मिरची वापरली आहे, पण बरेच जण यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा घालतात. मग त्यावेळेस तुम्ही आलं लसणाची थोडीशी पेस्ट यामध्ये घातली तरीसुद्धा चालेल, किंवा लसूण नुसता बारीक असा ठेचून यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. फोडणी छान खमंग बसलेली आहे, सगळं साहित्य छान परतून झालं की मग यामध्ये आपल्याला भिजवून ठेवलेले किंवा धुवून घेतलेली सुकट घालायची आणि ती साधारण मिनिटभरासाठी, म्हणजे फक्त मिसळून तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. सुकट मिसळून झाले की लगेचच आपल्याला जी पात आहे ती सुद्धा यामध्ये घालायची आहे आणि ही चांगली मध्यम आचेवरती परतून घ्यायची आहे साधारण मिनिट दोन मिनिटांसाठी. म्हणजे काय होतं की जी पात आहे ती थोडीशी सॉफ्ट होते आणि मग पटकन शिजण्यासाठी सुद्धा मदत होते. तर तुम्ही इथे बघू शकता पात मी हलकीशी अशी परतून घेतली आहे दोन एक मिनिटांसाठी. आता चवीपुरतीचं मीठ घालायचं आणि फक्त हे मीठ आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला माहीतच असेल की कांदा आणि जेव्हा मीठ एकत्र येतं तेव्हा भरपूर पाणी सुटलं जातं, तसंच पातीबद्दल सुद्धा होतं. यामध्ये थोडं मी मीठ घातलं की वरून तुम्हाला पाणी घालायची अजिबात आवश्यकता पडत नाही. मीठ घातलं, चांगलं मिसळून घेतलं आणि आता यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची. साधारण मिनिटभरामध्येच मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान दणदणीत अशी वाफसुद्धा बसली आहे आणि या पातीला पाणीसुद्धा बरंचसं सुटलेलं आहे. आता भाकरीसोबत तुम्ही जर खाणार असाल तर थोडंसं पाणी असेल तर ते छान वाटतं आणि जर चपातीसोबत खाणार असाल तर थोडीशी कोरडी करायची. आता ही पात मी चांगली मिसळून घेतलेली आहे. पुन्हा मी यावरती झाकण ठेवणार आणि साधारण तीन चार मिनिटांसाठी पुन्हा मी याला वाफ देणार आहे. तर चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. पाणीसुद्धा मी झाकण काढून बऱ्यापैकी आटवून घेतलेलं आहे आणि अशी झणझणीत चमचमीत अशी सुकट घालून कांद्याची पात इथं तयार झाली. ही भाकरीसोबत खरंच खूप कमाल लागते. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.